आज आपण कुरकुरीत कडीपत्ता बनवूया. त्यासाठी बघा कढीपत्त्याची बघा असे पानं घेतलेली आहेत, पूर्ण घेतलेली अशी डहाळी आणि धुवून घेतलेली आहेत. ह्यांची काय पानं वेगळी करायची नाहीत, धुवून पूर्ण नितळून घेतलेली आहेत. पुसून घेतली तरी चालेल, ह्याला पाणी वगैरे काय लागलं नाही पाहिजे. वाडगं घेतलेलं आहे आणि 5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, 2.5 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं, थोडीशी टाकायची आपल्याला हळद, छोटा अर्धा चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं असं कुटून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला थोडं थोडं पाणी आणि चांगलं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीत आपल्याला पीठ पाहिजे. आता आपण बनवायला घेऊया. मी तेल ठेवले बघा गरम करायला मीडियम गॅसवर. तर हे पानं बघा स्वच्छ धुवून पूर्णपणे पाणी नितळून घेतलेलं आहे. आपल्याला अशा पद्धतीत बघा बुडवून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ आपल्याला जरी पातळ करायला लागलं तरी पातळ करायचे, थोडंसं अजून घट्टच आहे तर पातळ पण करू शकता तुम्ही अजून पीठ अशा पद्धतीत. तर मी एक दोन पहिले करून घेते आणि नंतर आपण सोडूया. तेल बघा चांगलं आपल्याला कडक गरम पाहिजे, गॅस आहे मीडियम. तर अशा पद्धतीत थोडंसं आपल्याला झाडूनच घ्यायचे आणि असं सोडून घ्यायचं. फास्ट गॅसवर जरी तुम्ही केलं तरी चालेल, पण असं शक्यतो बघा हे सगळं पीठ असं काढून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि आता हे मी तीन तीन सोडून घेणार आहे. मस्त एकदम असे कुरकुरीत होतात बरं का. आता आपण हलवूया, खूप छान लागतात बरं का. तुम्ही आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते ओवा टाकू शकता, हिंग पावडर टाकू शकता, थोडंसं जिरे धने पावडर टाकू शकता. एकदम कुरकुरीत एकदम होतात आणि ते छान लागतात का नाही. मस्त असा बघा कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. असं नितळून घ्यायचं पूर्ण तेल, असं तेलकट वगैरे होत नाही. तुम्ही विचाराल की तेलकट होतात का, तर बिलकुल नाही. बघा किती कडक झालेले आहेत, एकदम कडक आणि कुरकुरीत होतात बरं का. आता तुम्हाला ह्यातलं मी लगेच दाखवते गरम गरमच. हे जे आता पीठ जे ह्याला लागलेलं आहे ना, ह्याला थोडंसं जास्तच लागलेलं आहे, तरी पण मी चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे मस्त एकदम. एक तर छान लागतात ना खायला, एक एक पान असं कुरकुरीत आणि असं गरम गरम खायचं.